नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही आपल्या रूममध्ये येऊन खूप रडत असते आणि तेवढं तेथे सोहम येतो. सोहमला बघून कला उठते, डोळे पुसते आणि सोहमला विचारते की सोहम, अरे तू ह्या रूममध्ये कसं आला, काही तुला लागत होते का? तेव्हा सोहम म्हणतो की हो ताई, मला तुमची माफी मागायची होती. आणि तो कलाला रिअली सॉरी असे बोलतो. तर कला विचारते की अरे नेमकं तू कशासाठी माफी मागतो, काय झाले? तेव्हा सोहम म्हणतो की आई, या घरात आल्यापासून तुझ्याबरोबर जे काही घडते ते मला अजिबात पटत नाही, म्हणून चांदेकर या नात्याने मी तुझी माफी मागतो. आणि हात जोडून तो कलाला सॉरी बोलतो. सोहम म्हणतो की कलाताई, मला खरंच समजत नाही की अद्वैत दादा खरंच इतका चांगला असून आणि सरोज काकू कायम इतरांची मदत करत असते, इतकी चांगली असून सर्वांचा इतका विचार करते, तरीसुद्धा त्या दोघांचा तुझ्याबद्दलचा विचार आणि इतका गैरसमज का झाला असेल? जे काही घडले त्यामध्ये तुझी काहीच चूक नव्हती हे त्यांना स्वीकारायचीच नाही. तेव्हा कला आपले डोळे पुसते आणि सोहमला म्हणते की ते काही जरी असले तरी ती शेवटी चूकच होती. सोहम म्हणतो की चूक होती, परंतु तुझ्या बहिणीने केलेली चूक आणि त्यासाठी तुला वेठीस धरणे हे चुकीचे आहे. कलाताई, ज्या क्षणी तुला समजले लग्न लागण्याच्या अगोदर तुझी बहीण पळून गेली आणि त्या क्षणी तू लग्न लागल्याच्या अगोदर सर्वांना सांगितले होते की काही सत्य होते ते. तुझा आणि दादाचा झालेला प्रत्येक वाद मी माझा स्वतःने पाहिला. तुमच्या दोघांचे अजिबात पटत नाही हे तर मला माहितीच होते, तरी देखील तू या लग्नासाठी हो म्हटली फक्त तुझ्या कुटुंबासाठी. आणि कलाताई, हाच तुझा मोठेपणा आहे. तेव्हा कला म्हणते की सोहम तसे नाही, त्यावेळी मला जे योग्य वाटले तेच मी केले. सोहम म्हणतो की कलाताई नाही, तू कशी आहे हे मला माहिती आहे. तर कला म्हणते की हो का, आणि हसून म्हणते की कशी आहे मी? तेव्हा सोहमसुद्धा हसून म्हणतो की तू खरंच बेस्ट आहेस आणि जी कुठली गोष्ट तू करत असते ती कायम बेस्टच असते. आणि दादा हा खूप वेगळा आहे, त्याने कुठलीही गोष्ट ही मनाप्रमाणे केली तरच तो खुश होतो आणि जर त्याच्या मनाविरुद्ध ही गोष्ट घडली तर तो लगेच हायपावर होतो आणि खरंच तू त्याच्या विरुद्ध आहे. आणि भलेही तुमच्या दोघांमध्ये कितीही वाद जरी असले तर दोघीजण एकत्र आले ही जगातली खरंच खूप बेस्ट गोष्ट आहे. आणि ज्या क्षणी तुम्ही दोघांनी डिक्लेअर केलं की तुम्ही दोघेजण लग्न करण्यासाठी तयार आहात तर त्या क्षणी मला खरंच खूप आनंद झाला होता. इनफॅक्ट कला, तू असे म्हणू शकते की सर्वात जास्त आनंद मलाच झाला होता, कारण तुम्ही दोघेसुद्धा एकमेकांसाठी परफेक्ट आहात. मला नवरा बायकोच्या नात्यामध्ये खूप काही कळत नाही, परंतु इतके मात्र कळते की एकाची कमी दुसऱ्याने पूर्ण करणे हेच नाते असते. आणि कोणीतरी म्हटलेलेच आहे की जोडी हा उपरवाला बनवतो, हे तुमच्या दोघांकडे बघून शब्दशः खरं खरे ठरले. तेव्हा कलासुद्धा खुश होऊन म्हणते की सोहम, इतक्या लहान वयात खूप काही कळते तुला, लग्नाबद्दल तर तू बराच विचार केला. तर सोहमला हसू येते. कला विचारते की काय सोहम, कुणाच्या प्रेमात वगैरे पडला की काय? तेव्हा सोहम हसून म्हणतो की नाही कला वहिनी, त्याला अजून खूप वेळ आहे आणि जेव्हा प्रेमात पडेल मी तेव्हा सर्वात अगोदर तुलाच येऊन सांगेल. तेव्हा कला खुश होऊन म्हणते की चल, सर्वात अगोदर तू मलाच येऊन सांगायचे तर सोहमसुद्धा कलाच्या हातामध्ये हात देऊन एकमेकांना डन करतात. सोहम जायला निघतो तर कला म्हणते की सोहम खरंच thank you so much, तुझ्याशी बोलून खरंच खूप छान वाटले. तेव्हा सोहम म्हणतो की मला सुद्धा खूप छान वाटले कलावहिनी, तू आराम कर. तेव्हा सोहम जायला निघतो आणि पुन्हा थांबतो तर कला विचारते की सोहम काय झाले रे? तेव्हा सोहम पुन्हा वळून म्हणतो, ताई आणखीन एक गोष्ट की आजपासून मी तुला कलाताई नाही तर कलावहिनी म्हणत जाणार. तेव्हा कलासुद्धा खुश होऊन म्हणते की चालेल. तर सोहम खुश होऊन बाहेर जातो. त्यानंतर इकडे संगीता नयनाला हाताला धरून घेऊन येते तर काजल नयनाला बघून खूपच चिडते. संगीता दरवाजा लावून घेते. काजल ही नयनाला म्हणत असते की अगं आई, तू तर चांदेकरांच्या घरी गेली होती आणि ही तुला कुठे सापडली? नयनाला म्हणते की दीदी, आपण कितीही भांडत असलो तरी तू विसरलीस की आपण सख्या बहिणी आहोत. त्या दिवशी मी तुला किती हाका मारल्या, त्या दिवशी सुद्धा तू कट मारून निघून गेलीस. मी बाईकवरून पडले हे सुद्धा तू बघितलेस तरी सुद्धा तू निघून गेली. का अशी वागली? तर नैना रडत असते तर संगीता रागाने नैनाकडे बघत असते. काजल म्हणते की उत्तर दे, का गप्प बसली? आपल्या माणसांची तुला थोडीशी सुद्धा किंमत नाही का गं? तू निघून गेल्यानंतर इकडे काय काय झाले हे तुला माहिती आहे का? तुझ्या या फालतू वागण्यामुळे कलाताईला त्या अद्वैत चांदेकराशी लग्न करावे लागले. ती लोक कलाताईशी किती वाईट वागतात हे तुला माहिती आहे का? तुला जर हे लग्न मान्य नव्हते मग तू इतकी नाटक का केली? तू सारखं अद्वैत चांदेकर अद्वैत चांदेकर उड्या मारत होती, मग असे काय झाले की भर मांडपातून तुला पळून जावे लागले आणि ते सुद्धा एंगेजमेंट झाल्यानंतर? काजल ही भयंकर चिडलेली असते. तू माझी सख्खी बहीण आहे म्हणून मी गप्प आहे, दुसरी जर कुणी असती तर एक सनकणी अशी कानामागे लावून दिली असते. काजलने हात उगारलेला असतो तेव्हा संगीता नैनाला म्हणत असते की बोल ना, इतर वेळाला तर बोलत असते, मग आता तुझे थोबाड का गप्प बसले? कायम बोलत असते की मला हे पाहिजे ते पाहिजे, मग आता आता का गप्प बसलीस? आणि आता कितीही रडली तरी तुझ्या रडण्याचं आम्हाला कुणालाच कौतुक राहिलेलं नाही. नैना म्हणते की अगं मम्मा, मी तुला सांगण्याचा खूप प्रयत्न केला परंतु तो अद्वैत चांदेकर खरंच मला आवडला नव्हता. मला दुसऱ्या कोणाशी तरी लग्न करायचे होते आणि तूच मला सांग की तुला मला सुखात पाहायचे होते, मग ज्या मुलाबरोबर मला लग्न करायचे नव्हते त्याच्याबरोबर लग्न करून मी संसार करत कशी सुखी राहणार होते? तेव्हा काजल नयनाच्या हाताला धरते आणि नाटक कंपनी तुझं नाटक आता बंद कर, तुला त्या मुलाशी लग्न करायचे नव्हते, तुला तो मुलगा आवडत नव्हता, मग स्पष्ट तसे सांगायचे होते ना. आईने तुझे ऐकले नाही, आम्ही होतो, आम्हाला सर्व सांगायचे. ताईला किंवा बाबाला किंवा मला, आमच्यापैकी कोणाला तरी तू हे सांगायला नको का? नैना फक्त रडत असते, काही उत्तर देत नाही. त्यानंतर इकडे अद्वैत आणि सरोज आबांच्या रूममध्ये येतात. सरोज म्हणते की आबा तुम्ही आम्हाला बोलावलं का? तेव्हा आबा म्हणतात की आज जे काही घडले त्याबद्दल तुमच्या दोघांचे काय म्हणणे आहे ते मला जाणून घ्यायचे आणि जे काही घडले ते बरोबर होते असे तुमच्या मनामध्ये काही आहे का? आणि सरोज, तू आज जे काही केले ते जर मला कोणी स्वप्नात जरी येऊन सांगितले असते तरी त्याच्यावर माझा विश्वास बसला नसता, कारण तू चांदेकर घराण्याची मोठी सून आहे. घरातील रीतिरिवाज हे सर्व तुला व्यवस्थित पाठ आहे. आजपर्यंत 100 वर्षामध्ये हे आपल्या घरात जे काही घडले ते असे कधी घडले नव्हते. तेव्हा सरोज म्हणते की आबा, हे पहिल्यांदाच होते, कारण आजपर्यंत चांदेकरांना फसवले असे धाडस कोणीही केले नव्हते. जेव्हापासून लग्न करून या घरामध्ये आले तेव्हापासून या घरातील रीतिरिवाज सर्व काही व्यवस्थित मी पाळत आले आणि तुम्ही माझे सासरे नाही तर वडील आहात, त्या नात्याने मी तुम्हाला विचारते, तुमची नक्की माझ्याकडून आणि माझ्या मुलाकडून काय अपेक्षा आहे? आम्ही कसे वागावे असे तुम्हाला वाटते? त्या लोकांनी आमच्या महत्त्वाच्या क्षणाचाच आनंद आमच्यापासून हिसकावून घेतला. माझ्या मुलाचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या त्या बाईला मी माझी विहीण कसे स्वीकारू? ती बाई जरी डोळ्यासमोर दिसली तरी आपली झालेली फसवणूक, माझ्या मुलाचे झालेले आयुष्य बर्बाद तेच माझ्या डोळ्यासमोर येते. त्या बाईला मी सहन करू शकत नाही. मी आजपर्यंत आबा तुमचा कोणताही शब्द टाळला नाही, परंतु आता यापुढे या घराण्याशी मला कोणतेही नातं जोडायला लावू नका आणि आबा प्लीज, असे बोलून सरोज बाहेर निघून जाते. तर अद्वैत आबाजवळ येतो. आबांना म्हणतो की आबा, त्या दिवशी जे काही घडले ते माझ्या डोळ्यासमोरून जातच नाही. नैनाची आणि माझी जेव्हापासून भेट झाली तेव्हापासून मी फक्त आमच्या लग्नाचे स्वप्नच रंगवत होतो, परंतु त्या मुलीने आणि तिच्या फॅमिलीने आपल्या सर्वांची फसवणूक केली आणि हे सर्व स्वीकारायला मला अवघड जाते, परंतु त्या मुलीवर सुद्धा मला अगोदरपासून डाऊटच होता आणि दुर्दैवाने तो खराच ठरला. त्या खोटारड्या आणि ॲटिट्यूड असणाऱ्या मुलीबरोबर मी कुठलेही नातं जोडू शकत नाही. आणि आबांना सॉरी बोलून अद्वैत तिथून निघून जातो. तेव्हा आबा विचार करतात की हे जर असेच चालत राहिले तर सुख या घरापासून लांब जाईल आणि इतकं हसतं खेळतं आनंदी घर मला शेवटी काहीतरी करावे लागेल. इकडे काजल ही नैनावर भयंकर भडकते. ऐनवेळेस तुझी काही पलटी मारली त्यामुळे आयुष्यभर आता कलाताईला ते भोगावे लागेल. तेव्हा संगीतासुद्धा रागाने विचारते की कुठे होतीस तू, कुठे थोबाड काळे केले, कुठे शेण खाल्ले, दे उत्तर. तेव्हा नैना रडत म्हणते की नाही मम्मा, जसजशी लग्नाची वेळ ही जवळ येत होती तसतसे मला खरंच खूप टेन्शन येत होते आणि मग मी ती चिठ्ठी लिहिली आणि माझ्या मैत्रिणीकडे निघून गेले. तर काजल म्हणते की साप खोटं बोलते तू, मी आणि पक्याने हिला एका मुलाबरोबर गाडीमध्ये बसताना सुद्धा पाहिले आणि ती गाडी साधीसुधी नव्हती, चांगली मालदार पार्टीची गाडी होती. आणि आता खरे खरे सांग, नाही तर ती गाडीसुद्धा मी कोल्हापुरात शोधून काढेल आणि त्या मुलाला सुद्धा. तेव्हा नैना म्हणते की गप्प बस काजल. तेव्हा संगीता म्हणते की तिच्यावर का ओरडतेस, का तिला गप्प बसवतेस, तू तर तुझ्या मैत्रिणीच्या घरी गेली होती, मग आज देवळामध्ये का का भीक मागत होती? आता खरं सांगण्याची वेळ आलेली आहे, जर खरे सांगितले नाही नाहीतर मला आणि संगीताला त्रास होत असतो. काजल म्हणते की आई आई तेव्हा नयना खाली बसते आणि काजलला म्हणते की तू जे काही सांगते ते खरे आहे. त्या दिवशी तुम्हाला कारमध्ये पाहिले ना, तर ती माझ्या मैत्रिणीच्या भावाची होती. मी माझ्या मैत्रिणीला सांगितले होते की मला हे लग्न नाही करायचे. मग तिने तिच्या भावाला कार घेऊन पाठवले होते आणि तिच्याकडे मी किती दिवस राहणार म्हणून मी तेथून परत यायला निघाले. घरी येण्याचे माझे धाडस होत नव्हते म्हणून मी मंदिरात गेले होते. संगीताला खूप त्रास होतो तर ती खाली बसते. तेवढ्यात दिनकर हा दरवाजा ठोठावू लागतो की संगे दार उघड. तेव्हा संगीता मात्र खूप घाबरते आणि नयनाला म्हणते की जा तू तुझ्या रूममध्ये जाऊन लप. तेव्हा काजल म्हणते की आई पुन्हा का खोटं बोलतेस, परत कशाला खोटं बोलतेस? तेव्हा संगीता ऐकत नाही आणि नयनाला रूममध्ये पाठवते आणि काजलला त्या सर्व पिशव्या आतमध्ये घेऊन आतमध्ये जायला सांगते. तर काजल आतमध्ये जाते आणि संगीता दरवाजा उघडते. दिनकर म्हणतो की संगे दरवाजा उघडण्यासाठी इतका का वेळ लावला? तेव्हा संगीता म्हणते की भाकरीच्या पिठाचे माझे हात होते म्हणून ते धुण्यासाठी मला वेळ लागला, तुम्ही आतमध्ये जा, मी तुमच्यासाठी चहा टाकते. दिनकर आणि काजल बसलेले असतात. काजल सुद्धा घाबरलेली असते तर संगीता ही घाबरतच दिनकरला म्हणत असते की चला मी तुम्हाला जेवायला वाढते. तर चवळीची बटाट्याची भाजी मी केली. तर दिनकर संगीताला हाताला धरतो आणि मला भूक नाही, तू येथे बस म्हणून तिला खाली बसवतो. आणि तू चांदेकरांच्या घरी जाऊन आली, मग तिकडे काय परिस्थिती आहे मला कलाबद्दल सांग. संगीताला तेथे घडलेला पूर्ण प्रकार आठवतो. तर दिनकर म्हणतो की अगं संगे मी तुला काय विचारतो उत्तर दे. संगीता मुद्दाम खोटे सांगते की खरंच कला खूप गुणाची आहे, सर्व सासर तिने खरंच एक म्हणजे एकत्र केले आनंदाने. तिची खोली मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघून आले. खूप छान तिने सजवली तिची रूम आणि त्या साडीमध्ये त्या दागिन्यामध्ये खूप छान दिसते आपली कला. आपल्या कलावरती सर्वजण खूप प्रेम करतात आणि रडतच म्हणत असते की माझे सुद्धा खूप प्रेमाने विचारपूस ते करत होते. संगीता उठते आणि त्यांनी मला खाण्यासाठी इतकं पोटभर दिले की माझं खरंच खूप पोट भरले. काजू आणि तुम्ही उपाशी असतील तुम्हाला मी वाढते, परंतु संगीता मात्र रडत असते. तेव्हा दिनकर लगेच उठतो आणि संगीताच्या हाताला धरून थांब, आत्तापर्यंत जे काही तुम्हाला सांगितले ते मी ऐकून घेतले, आता खरे सांग की नक्की तेथे खरं काय घडले. त्यानंतर इकडे रजनी सर्व काही व्यवस्थित करून अंजूला सांगत असते की तू कलाला जेवायला दे. तेवढ्यात अंजू ही कलाला जेवायला देत असते आणि तिला वहिनी साहेब असा आवाज देत असते. तेवढ्यात सरोज येते आणि अंजू अशी जोरात आवाज देते. कलासुद्धा त्यावेळी तेथे येते आणि सरोज अंजूला विचारते की तुझे हे नेमकं काय चालले? तर अंजू म्हणत असते की वहिनी साहेबांना जेवायला देते. सरोज म्हणते की अजूनपर्यंत आम्ही तिला सून म्हणून स्वीकारलेले नाही, त्यामुळे वहिनी साहेब म्हणायची गरज नाही. मी तुला जे काही सांगते ते तुला कळते का? तेव्हा कला सरोजकडे बघत अंजूला म्हणते की अंजू यापुढे तुम्हाला कलाताईच म्हणत जा. आणि अद्वैतसुद्धा तेथे आलेला असतो. तसेही मी माझ्या माहेरच्या माणसापासून कायमची दुरावले, त्यामुळे मला आसपास माझ्या माझ्या माहेरच्या माणसाचा वावर आहे असे वाटेल, त्यामुळे तू कलाताईच म्हणत जा. तर सरोज रागाने तेथून निघून जाते. तर अद्वैत पुढे येतो आणि कलाला म्हणतो की इतका कसला ॲटिट्यूड आहे ग तुझ्यामध्ये, इतकं सगळं होऊन सुद्धा दुसऱ्यांना चुकीचे ठरवायचे असते का? कला म्हणते की मी ॲटिट्यूड नाही, फक्त माझी बाजू स्पष्ट करते इतकेच. तर अद्वैत म्हणतो की तुझ्या त्या स्वभावाला मग ॲटिट्यूड म्हणतात. तेव्हा कला म्हणते की हो, घर तुझे आहे ना, त्यामुळे तू म्हणशील तेच बरोबर असणार आणि ते सर्व जाऊन दे, मी आता जेवायला बसते, मला भूक लागली आणि अंजूच्या हातातील ताट घेऊन मी माझ्याच हाताने जेवणार आणि तुझा हात मी खराब करणार नाही. तुला कशाला उगाच त्रास, तू सुद्धा दमून आला, त्यामुळे तू सुद्धा जेवण करून घे, वेळेवर जेवणे हे पचनासाठी चांगले असते. असे बोलून कलाही गुड नाईट करून आपल्या रूममध्ये निघून जाते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये नयना ही दिनकरला चहा घेऊन येते. तर दिनकर नयनाला बघून तू असे बोलून नयनाच्या सनकनी कानामागे देतो. तर इकडे अद्वैत कलाला म्हणत असतो की हे जागरण गोंधळ वगैरे काही आहे ते मला तुझ्याबरोबर करायचे नाही. तर कला म्हणते हे तू मला सांगायची गरज नाही, कारण तुझ्यासारख्या मुलाबरोबर तर मी देवासमोर सुद्धा बसू शकत नाही. तर अद्वैत म्हणतो की वाद आता तू घालतेस. तर कला म्हणते की माझ्याशी बोलण्यासाठी तू येथे आलास, मला सुद्धा तुझ्याबरोबर पूजा करायची नाही. तर अद्वैत चिडतो, हे माझं घर आहे, मी काय करायचे काय नाही हे तू नाही तर मी ठरवू शकतो. कला म्हणते की म्हणजे? तर अद्वैत म्हणतो की आता गोंधळ होणार आणि पूजासुद्धा होणार आणि रागाने तो बाहेर निघून जातो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.